आजही भाषण करायला कित्येक जण उभे राहिल्यानंतर त्यांच्या कपाळावरती घाम निर्माण होतो, पाय लटपट कापायला लागतात, आत्मविश्वास कमी व्हायला सुरुवात होते. असं का होतं? तर याची काही कारणं आहेत. भाषण करायला ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस आपली त्या विषयाची तयारी नसते, म्हणूनच आपण घाबरलो जातो, आपलं छाती धडधडायला लागते, आपल्या कपाळावरती घाम निर्माण होत असतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण भाषण करणार आहोत त्यावेळेस लोक काय म्हणतील याचा सुद्धा आपण सातत्याने विचार करत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला प्रभावी बोलायचं असेल तर पहिली गोष्ट की आपल्याला त्या विषयाचा अभ्यास असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, एक गोष्ट लक्षात घ्या की माणसं हसतात तर हसू द्या, कारण जी माणसं हसतात त्यांना त्या विषयाचं तितकंसं नॉलेज नसतं, पण ज्या माणसांना भाषणाबद्दल अधिकचं माहीत आहे ती माणसं तुमच्यावरती हसणार नाहीत, कारण त्यांनी सुद्धा तयारी ज्यावेळेस केलेली असते त्यावेळेस त्यांना ह्या अडीअडचणी आलेल्याच असतात.